श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 389. करंजखेड येथे पानू नायकाच्या बाजारघरात काही दिवस मुक्काम. मग सर्वज्ञ तेथून करंजखेडाला आले. पाऊस जोरात पडत होता, म्हणून नगरातील ईशान्य कोपऱ्यापलीकडील एका झाडाखाली सर्वज्ञ थांबले. बाईसाला गावात मुक्कामासाठी घर बघायला पाठविले. कोणी एकाने सांगितले, पानू नायकाचे बाजारातील घर रिकामे आहे, ते मागा. बाईसा त्यांच्या घरी गेली आणि बाईसाने विचारले, अहो, तुमचे बाजारात घर आहे, ते आमच्या बाबांना मुक्कामासाठी द्याल? त्याने सांगितले, तेथे देवता आहेत, त्या कुणाला तेथे राहू देत नाहीत. बाईसाने सांगितले, तुम्ही तेवढे द्या पाहू, आमच्या बाबांना त्या देवता काही करणार नाहीत. मग त्यांनी घर दिले. बाईसांनी येऊन सर्वज्ञांपुढे सांगितले. सर्वज्ञ बाजार घरी निघाले. पूर्व पश्चिम बाजार गल्ली. बाजार गल्लीच्या पश्चिमेकडील टोकाच्या उत्तरेकडील ओळीत घर होते. तेथे सर्वज्ञांचा 2 महिने मुक्काम झाला. दक्षिणेकडील बाजाराच्या दिशेचे दार सर्वज्ञांनी बुजविले आणि सर्वज्ञांनी तेथे राज्य केले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.